nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
नमस्ते. आम्ही आज पंढरपूरहून वापस आलो. आमच्या ग्रुपचं नाव आहे सायकल पॅथ खामगाव. आम्ही मागच्या अ, पाच वर्षापासून ग्रुप स्थापन केलेला आहे आणि आमचं हे तिसरं वर्ष आहे पंढरपूर वारीचं. आम्ही याचा उद्दिष्ट पर्यावरण आणि शारीरिक म, मेहनत ही घडावी म्हणून आणि प्रदूषणमुक्त राहावं वातावरण, त्या हिशोबाने आम्ही हे केलेलं आहे. आम्ही पंढरपूरला आम्हाला भरपूर लोकांनी मदत केलेली आहे, जसे की अ, जालन्याला, चौसाळाला, आणखीन अ, बीडला, असं म, भरपूर प्रकारचं नियोजन आम्ही करून पंढरपूरला पोहोचलो. आम्ही हे अठ्ठेचाळीस तासात कव्हर केलेलं आहे. अठ्ठेचाळीस तासात कव्हर केलेलं आहे. तीन दिवसात आम्ही अ, संपूर्ण प्रवास करून आज वापस आलो. श्रद्धा की देवावर, देवाच्या पुढे आपलं काहीच नाही आहे. आपलं अंतिम अ, जे आहे ते देवच आहे आणि विठोबाने आमचा सर्व प्रवास एकदम योग्यरित्या पार पाडला.
जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.